म्हणजे congress विधिमंडळ गटनेते nana patole यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. गटनेतेपद प्रदेश अध्यक्षपदासाठी सतेज पाटील, बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवार यांना संधी मिळण्याचीही शक्यता आहे. तर पुढील काही कालावधीमध्ये याबाबतच्या महत्त्वाच्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. या संदर्भात आपण मात्र congress विधिमंडळ गटनेतेपदी nana patole यांच्याकडे ते पद जाण्याची शक्यता आणि दुसरीकडे प्रदेशाध्यक्षपदासाठी सतेज पाटील यांचं नाव हे समोर येण्याची शक्यता आहे. आपल्याला कल्पना आहेच, रमेश चेन्नीथला हे इथे आले होते, त्यांनी एक महत्त्वाची बैठक घेतलेली होती आणि त्यानंतर काही महत्त्वाचे निर्णय हे त्यांनी दिल्लीत घेण्यासाठी आपल्याकडनं एक महत्त्वाचा पेपर पाठवलेला आहे. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, काय अधिक माहिती?
विधान परिषदेच्या विधिमंडळ गटनेता अद्यापही congress झाला नाही. अधिवेशन संपण्याची परिस्थिती आली तरी देखील नेता निवडीच्या संदर्भातला निर्णय होत नाही. यावरूनच काँग्रेसमध्ये इच्छुकांची किती मारामार आहे हे उघड होतं. दुसरीकडे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे विद्यमान अध्यक्ष nana patole यांची गच्छंती जवळपास निश्चित मानली जाते. nana patole यांना राज्यातल्या पराभवाचं निमित्त करत बदललं जाईल असं म्हटलं जातं. कदाचित याच्यामध्ये nana पटोलेंच्या ऐवजी तीन नावांचा विचार आत्ता प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षासाठी केला जातो. एक प्राधान्याने सर्वात जास्त पुढे आघाडीवर नाव आहे सतेज बंटी पाटील यांचं नाव आहे, तर दुसरीकडे नाव येतं ते विजय वडेट्टीवार आणि तिसरं नाव येतं बाळासाहेब थोरात. यामागे सर्वसाधारणपणे एक लॉजिक असं आहे की nana patole यांना विधिमंडळ गट नेता दिला जावा आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून जो पार्टी पुढच्या पाच वर्ष सांभाळणं हे एक फार मोठं टार्गेट असणार आहे. एकतर आमदारांची संख्या कमी आहे, सत्ता नाही, या अशा परिस्थितीमध्ये पार्टीसाठी जो खर्च मोठ्या प्रमाणामध्ये करावा लागेल आणि पक्षाशी लॉयल असेल अशा नेत्याकडे ही जबाबदारी देण्याची शक्यता अधिक वर्तवली जाते. कदाचित यामुळेच बंटी पाटील असतील, विजय वडेट्टीवार असतील किंवा थोरातांचं नाव आघाडीवर दिसून येतंय.
नक्कीच, मात्र या सगळ्या संदर्भातला निर्णय जो आहे तो अर्थातच दिल्लीतनं येणार असंही कळतंय. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.